तुझ्यासंग या मालिकेमध्ये आपण पाहतो की सकाळ सकाळी रेशमला अचानक फोन आल्यामुळे तिला जाग येते. ती फोन पाहते तर मिस कॉल आलेले असतात. ती घाबरते. तिला माहीत असतं की हे मिस कॉल गुरुच देत आहे. एक झाला, दोन झाला, असे तीन कॉल अननोन नंबरवरून आलेले असतात आणि हे गुरुनेच केलेले असतात. पहाटेच गुरु रेशमच्या घराच्या बाहेर गाडी घेऊन येऊन उभा राहिलेला असतो. त्यातच त्याची काही मित्रमंडळी सुद्धा त्याच्या सोबत असतात. आता काहीही करून मी रेशमला माझ्या सोबत घेऊन जाणारच असे तो मित्रांशी बोलत असतो. तर रेशम पुरती टेन्शन मध्ये आलेली असते. तिला खूप भीती वाटत असते. तेवढ्यात वैदेहीला जाग येते. ती रेशमला विचारू लागते, काय रेशम मॅडम, रात्रभर झोपला नाहीत का? एवढा विचार करत आहात का? लग्न उद्यावर आहे, आज नाही. तेव्हा आज एक दिवस तुम्ही या घरात आराम करू शकता. रेशम ही वैदेहीच्या पाठमोरी बसलेली असते, त्यामुळे रेशमला भीती वाटत आहे, टेन्शन मध्ये आहे हे वैदेहीला माहीत नसते. वैदही तिच्या जवळ जाते, तिचा चेहरा पाहते आणि मग तिला विचारू लागते, रेशम नक्की काय झालं, तू इतकी घाबरलेली का आहे? आता रेशम घडला सगळा प्रकार वैदेहीला सांगते. वैदही यावर रेशमला म्हणते, पण तुला कसं माहीत की गुरुच तुला कॉल करत आहे? त्यावर रेशम सांगते की मला त्याने अगोदरच सांगितलेलं होतं की मी तुला तीन वेळा कॉल करेन आणि त्या जर तो कॉल रिसीव्ह केला नाही तर मी थेट तुझ्या घरातच येईल. मला त्याने मगाशीच कॉल केला होता, मी ते रिसीव्ह केले नाहीत. आता तो घरी येऊ शकतो, मला खूप भीती वाटते असं रेशम बोलत असते. त्यावरती वैदही म्हणते, थांब मी बाहेर जाऊन बघून येते. ती घराच्या बाहेर येते, इकडे तिकडे पाहू लागते, पण रस्त्यावरती कोणीही नसतं. वैदेहीला सुद्धा वाटत असतं की गुरु इथे तिला त्रास द्यायला आला असेल, पण तसं काही एक नसतं. ती आतमध्ये जाते आणि रेशमला सांगू लागते, अगं रेशम, तुला जी भीती वाटते ना तसं अजिबातच नाहीये, बाहेर कोणी पण नाहीये, मी स्वतः जाऊन बघून आलेली आहे, तू टेन्शन घेऊ नको. पण रेशमला खूप भीती वाटत असते. नाही वैदही, काही जरी झाला तरी तो इथे आलेलाच असणार असे ती म्हणत असते. तेवढ्यात वैदेहीला तिच्या ताईचा फोन येतो. अगं सकाळ झालेली आहे, आई उठायच्या आत तू घरी ये असे सांगून ती फोन ठेवून देते. वैदही घरी जायला निघते, पण रेशम तिला हट्ट करते, मला माहित आहे तुझी कोणती सिच्युएशन आहे, तुझ्याही घरी तुझ्या बहिणीचं लग्न आहे, पण तू जर इथे थांबलीस तर फार बरं होईल, मला फार भीती वाटते असं ती आता वैदेहीला सांगत असते. वैदही रेशमची समजूत घालते, आई उठायच्या अगोदर मला घरी जावं लागेल आणि मी जर तसं नाही केलं तर घरात खूपच बोंब होईल. तुला माहित आहे ना बाबा कसे आहेत, आणि मी तर लगेचच येणार आहे, मी अशी जाते आणि अशी येते, दीड तास तर लागेल मला. मग काय रेशमकडे कोणताही मार्ग नसतो. वैदही जायला निघणार तेवढ्यात रेशमची आई आतमध्ये येत असते. तिच्या हातात दिवा असतो आणि तिची वैदेहीशी धडक होते, तिच्या अंगावरती तेल सांडते. त्यामुळे वैदही म्हणते, काहीच हरकत नाहीये काकू, काही प्रॉब्लेम नाहीये, मी अशीच जाते. पण रेशमची आई म्हणू लागते, नको वैदही, तू अशीच कशाला जातेस आणि इतक्या पहाटे कशी काय तू घरी जायला निघालेली आहे. वैदही सांगते, तुम्हाला तर माहीत आहे ताईचं सुद्धा लग्न आहे, आईला मदत करण्यासाठी मला लवकर घरी पोहोचावं लागणार आहे. रेशम म्हणते, ठीक आहे, पण तू कपडे चेंज करून जा, असे जाऊ नको, बरं दिसत नाहीये ते. आता वैदहीकडे मार्ग राहत नाही, ती रेशमचे कपडे घालून बाहेर जायला निघालेलीच असते. इकडे गुरु काही गुंडांना घेऊन बाहेर रेशमची वाट पाहत असतो. तर वैदहीने रेशमने दिलेले कपडे घातलेले असतात. तर गुरु त्याचा मित्र नाऱ्या याच्या बरोबर म्हणत असतो, ती भक्ती रेशमच आहे, तो भक्तीने गुलाबी ड्रेस घातलेला आहे, अरे तो तर मीच तिला गिफ्ट केलेला आहे, असे तो हसतच म्हणत असतो. नाऱ्या म्हणतो, खरंच ना ती रेशम वहिनी आहे. आता त्यांच्यासोबत असणारे गुंड म्हणतात, दादा आता तुम्ही काही टेन्शन घेऊच नका, आम्ही बघा त्यांना कसं काय उचलून घेतो, असे म्हणत ती गाडी पुढे जाते आणि त्यांना माहीत नसतं की ती वैदही आहे. तिच्या तोंडावरती रुमाल ठेवत तिचं तडक अपहरणच करण्यात येतं. वैदहीच्या हातात फोन असतो. त्या धडपडीमध्ये तिच्या हातातून फोन खाली पडतो. ते गुंड वैदहीचे अपहरण करत तिला गाडीमध्ये कोंबतात आणि ती गाडी सरळ एका दिशेने निघून जाते. वैदही हताश असते, ती काहीही करू शकत नाही. चार पाच गुंड असतात, त्यातच तिच्या तोंडावरती बेशुद्ध होण्याचं औषधही लावलेलं असल्यामुळे तिला काही एक करता येत नाही. आता या ठिकाणी वैदहीचं रेशम समजून त्या गुंडाने अपहरण केलेलं असतं. तर गुरु आणि त्याचा मित्र बोलतच असतात, तेवढ्यात तेजाची गाडी त्यांच्या दिशेने येत असते. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. तेजा दादा सकाळ सकाळी ते काय करत आहे? तेजाला देखील प्रश्न पडलेला असतो, अरे हे दोघंही ते रस्त्यावर काय करत आहेत? तेजा गाडी थांबवितो, गाडीतून खाली उतरतो. गुरु आणि नाऱ्याच्या जवळ जात त्यांना प्रश्न करू लागतात, काय रे तुम्ही पहाटे इथे काय करत आहात? त्यावरती गुरु सारवासारवीचे उत्तर देतो, शेतमाल आहे तो तुला तर माहित आहे, पहाटे पहाटे दुसऱ्या तालुक्याला घेऊन जावा लागत असतो, असे तो उत्तर देतो. पण बघ ना, गाडीच बिघडलेली आहे. त्यावर तेजा म्हणतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी बघतो गाडीला काय झालेलं आहे. पण गुरु तेजाला तिथून जायला सांगत असतो. अरे तेजादा, तू कशाला टेन्शन घेतोयस, आम्ही बघतो ना आणि होईलच की गाडी इतक्यात सुरू, असे तो म्हणत असतो. पण तेजा मित्रांसाठी काही पण करायला तयार असतो. अरे गुरु, तू कशाला टेन्शन घेतोस, मी बघतो की गाडीला काय झालं, असे म्हणत तो दोघांकडेही संशयाच्या नजरेने पाहत असतो. नाऱ्याचा तर चेहऱ्याचा रंगच उडालेला असतो. गुरुलाही खूप टेन्शन आलेलं असतं. तेजादाला सगळं प्रकरण समजेल की काय याची भीती वाटत असते. आता तेजा गाडीच्या जवळ जातो, आतमध्ये बसतो. आतमधल्या ड्रायव्हरला बाहेर यायला सांगतो. तो आतमध्ये बसून गाडी स्टार्ट होतीये की नाही हे पाहू लागतो. त्यातच तो बाहेर गाडीच्या काही बिघाड आहे की नाही हे सुद्धा त्याने चेक केलेलं असतं. गुरु वारंवार तेजाला थांबवित असतो. तो त्याला तेथून जायला सांगत असतो, पण तेजा काही केल्या गुरुचं ऐकून घेत नाही. आता गाडीमध्ये जो काही बिघाड गुरुने केलेला असतो तो तेजा ठीक करतो. तो पुन्हा एकदा गाडीमध्ये जाऊन बसतो आणि गाडी सुरू करतो. गाडी सुरू होते. नाऱ्याला खूप टेन्शन आलेलं असतं.
तेव्हा तेजा म्हणतो, आता गाडी सुरू झालेली आहे, सांग तुझ्या मित्राला शेतमाल घेऊन जायला. गुरु म्हणतो ठीक आहे. तेजा जाणार तेवढा तो परत तेथे येतो आणि म्हणतो माझा फोन गाडीमध्येच राहिलेला आहे. तो मोबाईल घेतो आणि जायला निघतो. गुरु आणि त्याचा मित्र नाऱ्या यांचं टेन्शन गेलेलं असतं. तेजा गाडी स्टार्ट करतो आणि तेथून निघून जातो. गुरुच्या जीवात जीव येतो. चला तेजा दा आता इथून गेलेला आहे, प्रकरण हाताबाहेर गेलेलं नाही असे तो म्हणू लागतो. तर इकडे थंडर तेजाला भेटण्यासाठी त्याच्या घरी आलेला असतो, परंतु गोंडस त्याचा रस्ता अडवितो. तुला तेजादाला भेटता येणार नाही म्हणजे नाही, काही जरी झालं तरी तुला आत जाता येणार नाही, तुला बंदी आहे असे म्हणत तो थंडरला आत जाऊन देत नाही. थंडर गोंडसचं काही एक ऐकून घेत नाही. मला तेजादाला भेटायचं आहे. गोंडस सांगतो की तेजादा सकाळ सकाळी व्यायाम करतो आणि तो कोणालाही भेटत नाही, हे तर तुला चांगलं माहीत आहे ना. इकडे तेजा व्यायाम करत असतो तर इकडे वैदहीची आई स्नेहलला विचारू लागते, अगं काय ग सकाळ झाली, घरच्या कामात मदतीला वैदही नाहीये, वैदही कुठे गेली, सगळ्या बायकाही जमलेल्या आहेत असे म्हणत ती आता स्नेहलला प्रश्न करत असते. स्नेहल म्हणते, अगं आहे ना वैदही बाहेरच असेल बघ, अंगणात असेल, चल आपण जाऊन बोलूया असे म्हणत ती आईला बाहेर घेऊन येते आणि सांगते की वैदही रात्रीच रेशमच्या घरी गेलेली आहे. हे ऐकून आईला धक्काच बसतो आणि ती स्नेहलला विचारू लागते, तू तिला का जाऊ दिलं, मी सांगितलं होतं ना रात्रीच्या वेळी मुलीने घराच्या बाहेर पडायचं नाही, घरात कामाची किती लगबग सुरू आहे आणि ती आता कधी येणार. त्यावर स्नेहल म्हणते, तू टेन्शन घेऊ नको, माझं तिच्याशी बोलणं झालेलं आहे, ती घरी यायला निघालेलीच आहे. आईची खूप चिडचिड होत असते, घरात लग्न कार्य आहे, घरात कामाची मदत करायची सोडून ही मुलगी मैत्रिणीच्या घरी कशाला बरं गेलेली आहे. इकडे थंडर फायनली तेजाला भेटतो आणि आता तो त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघ तेजादा, माझं एकदा म्हणणं ऐकून घे. परंतु तेजा कसल्याही मनस्थितीत नसतो. थंडर पोट तिडकीने जीव तोडून तेजाला हे समजवण्याचा प्रयत्न करत असतो की तू या प्रकरणात हात घालू नको, गुरु जे काही सांगतोय त्यात काहीतरी काळंबेरं आहे, कारण मी रेशमला भेटायला गेलेलो होतो. त्यावर हे ऐकून तेजा खूपच रागराग करतो. असं केल्याने तो आपल्या मित्रावरतीच अविश्वास दाखवलेला आहे. असं कोणी करतं का? अरे त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्या दोघांनाही लग्न करायचं आहे. थंडर म्हणतोय, तेजादा तुला तसं वाटतंय तसं काही एक नाहीये. अरे रेशम तर खूपच खुश आहे, ती दुसऱ्या मुलाबरोबर लग्न करत आहे आणि तिला कसलाही फरक पडत नाही. गुरुने तुला जे काही सांगितलंय ते खोटं आहे. त्यावर तेजा म्हणतो, हे तुला तिने स्वतःहून सांगितलंय का? आता थंडरकडे हे उत्तर नसतं. थंडर सांगू लागतो की मी रेशमच्या घरी गेलेलो होतो तेव्हा नाच गाणं सुरू होतं आणि ती सुद्धा आनंदाने नाचत होती आणि बडी वहिनी सुद्धा तिथेच होती. आता थंडरने हे सगळं सांगितलं असलं तरी तेजाचा काही थंडरवर विश्वास नसतो, कारण रेशमने स्वतःहून काही हे कबूल केलेलं नसतं. तर थंडरला हेच विचारत असतो की तू हे सगळं तिच्या तोंडून ऐकलं आहे का? आता मात्र थंडर अजून चांगल्या पद्धतीने तेजाला समजावू लागतो, हे बघ तू माझा सुद्धा मित्र आहे ना, मग माझ्यासाठी एकदा तू या प्रकरणाच्या तळाशी जावं असं मला वाटतं. गुरुनी जे काही तुला सांगितले त्यात काही एक सत्य नाहीये. बघ ना, आणि वडील वहिनी स्वतः तिच्या मैत्रिणीचं लग्न जर तिचं प्रेम असतं तर लावून दिलं नसतं का? पण तसं काही एक होत नाहीये. आता तूच बघ ना, आपण कसे एकमेकांमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करतो, तसं रेशमने सुद्धा हानिवबडी वहिनीला तिच्या मनातील गोष्ट सांगितली नसेल का? आणि जर तिचं प्रेम गुरुवर असतं तर तिने स्वतःहून हे लग्न लावून दिलं नसतं का? पण तसं काही एक होत नाही. ती या लग्नाच्या विरोधात आहे. ती रेशमचं लग्न तिच्या आवडीच्या मुलाशी लावून देत आहे. तू या गोष्टीचा का बरं विचार करत नाहीये? असं आता थंडर नाण्याची दुसरी बाजू तेजाला दाखवू लागतो. तू मला मित्र मानतोस ना, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? असं थंडर प्रश्न करू लागतो. त्यावरती तेजा म्हणतो, तू सुद्धा माझा मित्रच आहे, माझा सगळ्या मित्रांवर विश्वास आहे, पण गुरुचं त्या मुलीवर प्रेम आहे, त्याच्यावरती असा मी अविश्वास कसा दाखवू? थंडर म्हणतो, परंतु तू या प्रकरणात हात घालण्या अगोदर याचा पूर्णपणे सारासार विचार करून घे, नेमकी खरी बाजू काय आहे हे जाणून घे, असे तो तेजाला समजावू लागतो. तो तेजाला अगदी पटाईतपणे समजावू लागतो. जर रेशमचं आणि गुरुचं एकमेकांवर प्रेम असतं तर रेशम या लग्नासाठी खुश नसती, ती आनंदाने या लग्नाला तयार झाली नसती. यामागे नक्की काहीतरी कारण असणारच आहे ना, तो गुरु तुझ्यापासून काहीतरी लपवत असेलच ना, असे तो हात जोडून तेजाला समजावू लागतो. आणि बडी वहिनी सुद्धा त्या रेशमच्याच बाजूने आहे, तू या गोष्टीचा का बरं विचार करत नाहीये? आता मात्र तेजाला थंडरचं बोलणं पटायला लागतं. पण गुरु आपल्याशी का बरं खोटं बोलेल? तो तर आपला जिगरी मित्र आहे, त्याचं प्रेम आहे, या गोष्टीचाही त्याच्या मनावर परिणाम झालेला असतो. तर थंडरला म्हणतो, हे बघ थंडर, फक्त मी तुझ्यासाठी ही गोष्ट करायला तयार आहे. त्यावर थंडर म्हणतो, फक्त माझ्यासाठी, आणि हे जर खरं नसेल तर तू माझा जीव घे, मी माझा जीव द्यायला सुद्धा तयार आहे. त्यावर तेजा म्हणतो, ठीक आहे, तू म्हणतोयस तसं आपल्याला या प्रकरणाच्या तळागाळाशी जावं लागेल, परंतु ह्या सगळ्याची माहिती आपल्याला कोण देईल? त्यावरती थंडर सांगतो की हे सगळं प्रकरण नाऱ्याला माहीत आहे. नाऱ्या जर आपल्या हाती लागला तर आपल्याला गुरुचं सगळं प्रकरण समोर येईल, असे म्हटल्यानंतर तेजा म्हणतो, आत्ताच्या आत्ता नाऱ्या कुठे असेल तिथून त्याला उचलायचं, म्हणजे खरं काय ते प्रकरण आपल्यासमोर येईल. आता तेजाला रेशमची बाजू समजेल का, पाहणे इंटरेस्टिंग असेल. तरी मालिकेचे अपडेट करता Malika reportला सबस्क्राईब करा. Thank you.